नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक काळा पहाड कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग पाचवा. चंद्रवदनाने उत्साहाने तिथल्या आणखीन फळ्या कापायला सुरुवात केली. जेवायची वेळ झाली हे त्यानं तर्काने ओळखलं आणि आपलं काम थांबवलं. लहानशा चाकूनच आपलं काम करावं लागल्यामुळे त्याचा हात दुखत होता, घामाघूम झाला होता. त्यानं खाली पडलेला भुसा व्यवस्थित गोळा करून बाजूच्या कौलांवर फेकला. फळ्यांची एक बाजू त्यानं थोडी तशीच राहू दिली होती, त्यामुळे त्या जागच्या जागी राहिल्या होत्या. त्या फळ्या अगदी खालच्या भागाच्या असल्यामुळे त्याकडे सहसा कोणाचे लक्ष जाण्याचा संभव नव्हता. त्यानं वेळ बरोबर साधली होती. तो कपाळावरील घाम पुसत बिछाण्यावर बसत नाही तोच दार उघडून काशीनाथ आत आला. त्याच्या हातात पिस्तूल होतं. जगन्नाथ आता माझ्याशी बोलत होते. त्यांनी तुझ्याकडे एका रात्री दोन पाहुणे पाठवले होते. होय, नारायण आणि अंतू नावाचे दोन मित्र आले होते खरे. त्यांची नावं मला माहीत नाही, पण तू त्या दोघांनाही खरपूस चोप दिला असं समजतंय. मला कोणी निष्कारण त्रास दिला तर ते मला आवडत नाही. येथे तुला कोणी निष्कारण त्रास देणार नाही, जगन्नाथ हसून म्हणाला. तू गडबड केलीस तर मात्र तुला त्रास होईल. त्यानंतर फाळके जेवणाचं ताट घेऊन तिथे आला. तो जेवत असताना ते दोघेही पारा करत उभे होते. जेवण चांगले होते आणि चंद्रवदन अगदी पोटभर जेवला. नंतर तो म्हणाला, तुम्ही मला पुस्तकं नाही पाठवलीत? होय, मी विसरलो ते, फाळके म्हणाला. माझ्या खोलीत काही पुस्तकं आहेत, ते मी घेऊन येतो. फाळके निघून गेला आणि चंद्रवदनने काशीनाथला विचारलं, आपण लवकरच इथून निघून जाणार आहोत असं तो मला म्हणाला. पण तो गेल्यानंतर माझी व्यवस्था पाहण्यासाठी तुमच्यापैकी कोण राहणार इथे? ते तुला नंतर समजेलच, काशीनाथ म्हणाला. पण तू जितकं कमी प्रश्न विचारशील ते तुझ्या दृष्टीने बरं आहे. ठीक आहे, पण तुझ्याकडे काय सिगरेट्स आहेत काय? चंद्रवदनने विचारलं. नाही, माझ्याकडे नाहीत सिगरेट. आणि त्याच वेळी पुस्तकं घेऊन फाळके परत आला. नंतर ते दोघे रिकामी ताटे उचलून आणि सर्वत्र नजर फिरवून तिथून निघून जाऊ लागले. आज संध्याकाळी मला किती वाजता जेवायला मिळेल? चंद्रवदनाने विचारले. 7 वाजता, फाळकेनं उत्तर दिलं आणि त्यांनी दार बाहेरून बंद केलं. चंद्रवदनाने सिगरेट पेटवली आणि तो आरामाने विचार करू लागला. फळ्या कापून त्याला छपरावर उतरता येणार होते. पुढे काय? तेथून खाली उतरण्याची सोय नसली तर? शिवाय त्याला तिथून दिवसाउजेडीच बाहेर पडणे आवश्यक होते, कारण अनोळखी घराच्या छपरावरून उतरणे म्हणजे आत्महत्या करण्यासारखेच होते. त्यानं ते विचार बाजूला सारले. पुढे काय होईल त्याबद्दल आता डोक्याला शीण का द्यावा?
त्यानंतर तो सतत पाऊण तास काम करत होता. तेवढ्या अवधीत त्यानं तिथून सहजगत्या बाहेर पडता येईल एवढं मोठं भुगदाट त्या भिंतीला पाडलं. नंतर तो बाहेरच्या छपरावर उतरला. त्या छपराला पावसाळी पाण्यासाठी एक नळ बसवलेला त्यानं बघितलं. तो नळ किती मजबूत आहे हे त्याला समजणे शक्य नव्हते, पण त्या नळाला धरून खाली उतरणे हा एकच मार्ग होता. संध्याकाळी 7 वाजता त्याला जेवायला मिळणार होते. त्यानंतर लागलीच त्यानं बाहेर पडण्याचा प्रयत्न करण्याचं ठरवलं. दिवस मोठे होते आणि 7-7:30च्या दरम्यान विशेष अंधार पडणार नव्हता. तो पुन्हा आपल्या खोलीत आला आणि त्याने त्या फळ्या व्यवस्थित लावून ठेवल्या. संध्याकाळ होत आली. 7 वाजण्याच्या अगोदरच दार उघडण्यात आले आणि त्याच्यापुढे जेवणाचं ताट ठेवण्यात आलं. तुला जेवल्यानंतर काही फळं खाण्याची सवय आहे काय? काशीनाथनं विचारलं. केळी असती तर बरं झालं असतं, चंद्रवदन म्हणाला. काशीनाथनं दाराबाहेर तोंड करून कोणाला तरी केळी आणायला सांगितलं. काही वेळानं एक माणूस 2 केळी घेऊन तिथे आला. त्या माणसालाही चंद्रवदनने ओळखलं. तो त्या मेजर बाजीरावाबरोबर त्यानं पाहिलेला बदमाश मोत्या होता. चंद्रवदनला केळी देत काशीनाथ म्हणाला, तू तर आपला वेळ अगदी मजेत घालवत आहेस. शहाण्या माणसानं जसा वारा येईल तशी पाठ फिरवली पाहिजे, चंद्रवदन म्हणाला. मी तुझी 2-3 पुस्तकं वाचली आहेत, काशीनाथ म्हणाला, आणि त्यातील एक मला फार आवडलं. ते सध्या माझ्याजवळ आहे. तू त्यावर तुझी स्वाक्षरी करशील का? मोठ्या आनंदाने. पण मी कैदी चंद्रवदन अशी सही करीन. काशीनाथ हसला आणि म्हणाला, तुझ्यासाठी मी आणखीन काही आणलेलं आहे. ज्यानं केळी आणली त्याच मोत्याला जगन्नाथनं टपाल आणण्याकरता गावात पाठवले होते. त्याला मी सिगरेट आणायला सांगितलं होतं. तुला हे 4 पेट्या घे. फार आभारी आहे. आता उद्या सकाळी न्याहारीपर्यंत तुला काही मिळणार नाही आणि मोत्या लवकर उठत नाही आणि म्हणून ब्रेकफास्टला सुद्धा उशीरच होईल. तेव्हा तुला जर आणखीन काही हवं असेल तर ते आत्ताच मागून घे. काही झालं तरी तू पाहुणा आहेस. आम्हाला तुझ्या सुखसोयींकडे बघितलं पाहिजे. नको, मला तर काही नको, चंद्रवदन म्हणाला. या तुमच्या पाहुणचाराबद्दल मी तुमचा फार आभारी आहे. तर मग आता आपली भेट सकाळी, काशीनाथ म्हणाला आणि दार बंद करून तो तिथून निघून गेला. त्यावेळी बरोबर 7 वाजले होते. चंद्रवदन त्याला देण्यात आलेल्या बिछाण्यावर पडला आणि वाचू लागला. बरोबर अर्धा तास तो वाचत होता. नंतर त्यानं पुस्तक बंद केलं आणि हळूच दाराला कान लावले. त्याचे कान अतिशय तिखट होते, पण त्याला बाहेरची कोणत्याही प्रकारची हालचाल किंवा आवाज ऐकू आला नाही. दाराबाहेर कोणी पहारेकरी नाही अशी त्याची खात्री पटली. नंतर त्यानं त्यापूर्वी कापलेल्या फळ्या काढल्या आणि तो हळूच छपरावर चढला.
नंतर तो त्या छपरावर झोपूनच हळूहळू घसरत छपराच्या काठाकडे गेला आणि खाली डोकावून बघू लागला. तो त्या इमारतीच्या उजव्या बाजूला होता. त्याच्या खाली ती खिडकी होती, दुसरी डावीकडे 10 फुटावर होती आणि त्या दुसऱ्या खिडकी पलीकडे गटाराचा पाईप होता आणि तो कोणत्याही खिडकीपासून दूर होता. पण त्या पलीकडे गच्ची होती आणि त्या गच्चीवर जर कोणी आले असते तर पाईपला उतरून खाली उतरणारा त्याला दिसला असता. चंद्रवदन त्या छपरावरून हळूहळू पुढे सरकत ज्या ठिकाणी तो पाईप होता तिथे गेला आणि त्यानं तिथून खाली डोकावले. तेव्हा त्याला धक्का बसला. खाली समोरच्याच बागेत सिगरेट ओढत घराकडे पाठ करून काशीनाथ उभा होता. निमुळत्या छपरावर लपून बसण्यासही जागा नव्हती. काशीनाथनं सिगरेट खाली टाकली आणि ती पायाने विझवली. नंतर तो मागे वळला आणि जरजर पावलं टाकत घरात शिरला. बहुधा त्याला कोणीतरी हाक मारली असावी. चंद्रवदनाने एका हातानं पाईप पकडला आणि त्यानं छपरावरून खाली झेप घेतली. काही क्षण तो एका हातानं पाईप पकडून अधांतरी लोंबकळत होता. नंतर त्यानं दुसऱ्या हातानं पाईप धरला आणि तो त्वरेनं खाली उतरू लागला. 1-2 मिनिटातच त्याने जमिनीवर पाय टेकले. त्या घराच्या आवारात ज्या काही छोट्या इमारती होत्या त्या दिशेला जाण्याचं चंद्रवदनने ठरवलं. त्यापैकी कुठल्या तरी इमारतीचा गॅरेज म्हणून उपयोग करण्यात येत असावा असा त्याचा तर्क होता आणि त्यावेळी त्याला एक कार हवी होती. अंधार हळूहळू वाढत होता आणि त्याला आपले काम त्वरेने साधायचे होते. घराच्या आडोशाने तो त्वरेने पुढे सरकत असताना त्याला मध्येच एक खिडकी लागली. त्यामुळे त्याला अगदी वाकून त्या खिडकी खालून जावे लागले. पण तसे करताना त्या उघड्या खिडकीतून त्याला तेथे बोलणाऱ्यांचे आवाज ऐकू आले आणि तिथे क्षणभर थांबण्याचं त्याने ठरवलं. बोलणाऱ्यांपैकी एक जगन्नाथ होता. तू जगतापला भेट आणि त्याला माझा निरोप प्रत्यक्ष सांग. तुला समजलं ना? यापुढे काही घोटाळा झालेला मला खपणार नाही. त्या बाजीरावामुळे मला आधीच भरपूर त्रास झालाय, जगन्नाथ म्हणाला. तुम्ही त्याबद्दल मुळीच चिंता करू नका. मी मुळीच घोटाळा करणार नाही. तुझ्या हातून घोटाळा न होणे बरं आहे, जगन्नाथ म्हणाला. पूर्ण तयारी होण्यापूर्वी ते एरियल लावण्याची कल्पना आपली होती असं बाजीरावाने कबूल केलं नसतं तर तू आज जिवंत राहिला नसतास. तो माझा अपराध नव्हता, तो दुसरा म्हणाला. आणि त्यावेळी आवाजावरून तो मेजर बाजीरावांबरोबर काम करणारा मोत्या आहे हे चंद्रवदनने ओळखलं. अंधार पडेपर्यंत आपण काही करता कामा नये असं मी मेजर साहेबांना सांगितलं होतं, पण त्यांनी ते ऐकलं नाही. आणि त्याचवेळी ते दोघे इसम काही शोधत तिथे आले, त्यामुळे आम्हाला तेथून घाईघाईने निघून जावं लागलं. होय, आणि तुम्ही अशा मोटारीने गेलात की ते एका मैलावरून ओळखता येईल, जगन्नाथ म्हणाला. ती माझी सूचना नव्हती, मेजर साहेबांना तीच आवडत असे, मोत्या म्हणाला. पण आता यापुढे त्या मोटारीचा उपयोग करायचा नाही.
त्यानं ती येथे आणली आहे आणि ती येथेच राहील. तो मूर्ख तीच मोटर घेऊन सर्वत्र फिरत असे ही दुसरी गोष्ट आहे. पोलिसांना तुझा संशय येता कामा नये. बाजीरावाचे नाव त्यांच्या यादीत गेले होते आणि तेही त्याच्या मृत्यूचं एक कारण होतं. त्याच्याप्रमाणे तुझी अवस्था होऊ नये असं जर तुला वाटत असेल तर तू नीट जपून राहा. उद्या सकाळी तुला इथून गेलं पाहिजे. दार उघडण्याचा आणि बंद झाल्याचा आवाज झाला आणि चंद्रवदन त्वरेनं घराच्या कोपऱ्यावर पोहोचला. तेथून 20 फुटांवर त्या बाहेरच्या छोट्या इमारती होत्या. पहिली अगदी लहान आणि झोपडीवजा होती. तेथे लाकूड फाटा, कोळसे वगैरे ठेवण्यात येत असणार. नंतर सपाट छपराचे गॅरेज होते. तेथल्या एका खिडकीतून आतली मोटरही दिसत होती. त्या पलीकडे आणखीन एक इमारत होती. चंद्रवदनाने सिगरेट पेटवली व तो खिशात हात घालून त्या गॅरेजकडे गेला. गॅरेजचे दार रामभुवनमधून दिसण्यासारखे नव्हते, त्यामुळे त्याला ते व्यवस्थित उघडता आले. गॅरेजमध्ये दोन मोटारी होत्या. एक ठाण्यापासून त्याचा पाठलाग करणारी हमर जातीची मोटार आणि दुसरी मेजर बाजीरावांची बेंटले. हमर जातीच्या कारची दारं बंद करण्यात आली होती आणि ती सुरू करण्याची चावी जागेवर नव्हती. आपल्या परवानगीशिवाय कोणालाही त्या मोटारीचा उपयोग करता येऊ नये अशी जगन्नाथने व्यवस्था केली असावी. पण बेंटले गाडीची दारं उघडी होती आणि ती सुरू करण्याची चावी तिथेच होती. त्या मोटारीच्या टाकीत पेट्रोल आहे अशी प्रथम खात्री केल्यानंतर चंद्रवदन ती कार चालवण्याच्या जागेवर बसला आणि त्याच वेळी रामभुवनमध्ये गडबड उडाली. तो कैदेतून फरार झालाय हे तेथील मंडळींच्या लक्षात आले असावे असे दिसले. चंद्रवदनाने लागलीच कार सुरू केली. ती बेंटले भरवेगानं गॅरेजमधून बाहेर पडली. त्या जातीची कार त्यानं पूर्वी कधी चालवली नव्हती. त्याच्या मागोमाग ती दुसरी कार धावू लागली होती आणि ती अधिक वेगवान असावी असं दिसत होतं. त्या कारमधून चंद्रवदनावर गोळीबार करण्यात येत होता. रहदारीचा रस्ता लागल्यानंतर मात्र बदमाशांना गोळीबार थांबवावा लागला. पण ती हमर मोटर जवळजवळ येत होती. त्या बेंटलीचा वेग जरी हमर इतका नसता तरी ती अत्यंत मजबूत आहे हे चंद्रवदनने ओळखलं आणि एक डाव खेळण्याचं त्याने ठरवलं. त्यानं आपला वेग थोडा कमी केला आणि त्या कारला जवळ येऊ दिलं. नंतर बेंटलेनं त्या मोटारीला जोराचा धक्का दिला आणि वेग वाढवला. त्याच्या कल्पनेप्रमाणे घडलं. दुसऱ्या मोटारीला जोराचा धक्का बसताच तिने गिरकी घेऊन विरुद्ध दिशेला तोंड फिरवलं आणि ती घसरत रस्त्यावरून बाजूच्या खोल शेतात उतरली. ती संधी मिळता चंद्रवदननं शक्य त्या वेगानं आपली कार पळवली. ती हमर मोटर पुन्हा रस्त्यावर येऊन योग्य दिशेने तिला वळवण्यापूर्वी चंद्रवदनाची बेंटले पुढच्या वळणावर अदृश्य झाली होती. आपण पाठलाग करणाऱ्यांना मागे टाकण्यात यश मिळवले अशी खात्री झाल्यानंतर चंद्रवदनाने गाणे म्हणायला सुरुवात केली.
यापुढे पाठलाग होण्याची शक्यता नाही असं दिसून आल्यानंतर मेजर बाजीरावांच्या त्या मोटारीचं काय करावं याबद्दल चंद्रवदन विचार करू लागला. त्याला जर आपल्या मनाप्रमाणे वागता आले असते तर त्यांना ती मोटार स्वतःच्या गॅरेजमध्ये ठेवता आली असती, पण ती कार बाजीरावांच्या वारसांना परत करणं आवश्यक होतं. पोलीस त्या मोटारीचा पण शोध घेत होते. ती कार ठाणे आणि मुंबई यामधील एखाद्या उपनगरातील गॅरेजमध्ये ठेवावी व तेथल्या व्यवस्थापकाला त्या मोटारीची माहिती पनवेल येथील बाजीरावांच्या वाड्यात कळवण्यास सांगावी असा निर्णय त्यानं घेतला. मुलुंड येथे पोहोचताच त्याला हवं असलेलं गॅरेज दिसलं आणि तो त्या मोटारीची व्यवस्था करायला थांबला. घरी पोहोचल्यानंतर जेव्हा तो आपल्या आवडत्या खुर्चीत बसून आरामानं सिगरेट ओढू लागला तेव्हा त्याला अतिशय समाधान वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी कारनं कल्याण येथे जायचे आणि त्या खानावळीत जाऊन आपली कार आणि सामान ताब्यात घ्यायचे त्याने ठरवले होते. पण त्यानंतर काय हा एक प्रश्नच होता. चंद्रवदन विचारात गढून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेन कल्याण स्टेशनवर उतरल्यानंतर तो टॅक्सीनं मुरबाड रोडवरील खानावळीकडे गेला. खानावळीचा मालक आपल्या दुकानाची साफसफाई करण्यात गढला होता. तो चंद्रवदनला पाहताच हसला. या साहेब, तुम्ही कधी परत येणार याबद्दल मी माझ्या बायकोबरोबर गेल्या रात्री चर्चा करत होतो. चहा घेणार ना? खानावळवाला स्वागत करत म्हणाला. माझ्या मोटारीमुळे तुम्हाला काही त्रास झाला नाही ना? चंद्रवदनने विचारले. नाही साहेब, मी तर ती अगदी स्वच्छ केली आहे आणि तुमच्या खोलीतील सामान तसंच आहे. पण तुमचा वेळ मजेत गेला ना? वेळ वाईट गेला नाही, इथली हवा मला मानवली, चंद्रवदन हसून म्हणाला. कधी कधी अगदी अनोळखी ठिकाणी अचानक आपला अगदी सलगीचा मित्र भेटतो. माझं लग्न होण्यापूर्वी मी खानदेशातील एका खेड्यात गेलो होतो. आता कुठे उतरावे याबद्दल विचार करत असताना अचानक समोरून रामू येताना दिसला. त्यावेळी मला किती आश्चर्य वाटलं म्हणून सांगू. रामू आणि मी एकाच गावचे, अगदी घराला घर टेकलेलं. तो मला 10 वर्षांनी त्या खेड्यात भेटला. तसले योगायोग येतात खरे, चंद्रवदन त्याच्या पुढ्यात ठेवलेला चहाचा आस्वाद घेत हसून म्हणाला. पण मी अगदी येथून अचानक निघून गेलो, त्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या मंडळीला काही त्रास तर नाही ना झाला? हा नाही साहेब, कसला त्रास? आपल्यासारखी थोर माणसं आम्हाला क्वचित बघायला मिळतात. तुम्ही आता येथे आणखीन राहणार आहात काय? राहण्याची इच्छा आहे, पण ते जमणार नाही. मुंबईत बरीच कामं माझी वाट पाहत आहेत. मात्र पुन्हा सवड मिळाली तर मी तुमच्याकडे येईन. तुमचे किती पैसे झाला ते सांगा. एक रात्र मी इथे राहिलो होतो, शिवाय तुम्ही आमची कार पण सांभाळली. मी तुमच्याकडून खोलीचं भाडं घेणार नाही, कारण ती तुम्ही वापरलीच नाही. मला सर्व मिळून तुम्ही 5 रुपये द्या म्हणजे झालं. चंद्रवदनानं त्याला 25 रुपये दिले. खानावळवाला त्याचे आभार मानत असताना खानावळीनबाई आतून बाहेर आली. यांचं सामान घेऊन ये, नवऱ्यानं तिला सांगितलं. हे साहेब आत्ताच मुंबईला परत जाणार आहेत.
साहेब, त्या दिवशी तुम्ही मला घाबरून सोडले ते, ती बाई चंद्रवदनला नमस्कार करत म्हणाली. तुम्हाला काय हवं ते विचारण्यासाठी मी तुमच्या दाराजवळ गेले तेव्हा काही हालचाल दिसेना. तुम्ही बाहेर गेला नाही अशी माझी खात्री होती, कारण माझी दारावर नजर होती. तितक्यात तो तुमचा मित्र आला, त्यानं खुलासा केला तेव्हा माझं समाधान झालं. अगं किती बोलतेस, तिचा नवरा म्हणाला. साहेबांना जाण्याची घाई आहे, एवढ्यात तुला त्यांचं सामान खाली आणता आलं असतं आणि आम्ही बोलत असताना तुम्ही ते खाली आणले असतं तर कुठे बिघडलं असतं, ती जोरात म्हणाली. तुम्ही मला सारखे हुकूम सोडता, मी तुमची मोलकरीण आहे असं तुम्हाला वाटतं की काय? मोलकरीण नाहीस, महाराणी आहेस, खानावळवाला म्हणाला. मी साहेबांना मोटर दाखवतो तोपर्यंत तू सामान घेऊन ये. कार मात्र त्या माणसानं खरोखर अगदी स्वच्छ पुसून ठेवले होते. तुमचे फाउंटन पेन नाहीसे झाले असं सांगून तुमच्या मित्रानं ही मोटर तपासली होती, त्यामुळे काही बिघडले तर नाही ना? नाही, काहीच बिघडलेले नाही, कारमध्ये बसत चंद्रवदन म्हणाला आणि त्यानं ती कार रस्त्याकडे तोंड करून उभी केली. तो आपल्या सामानाची वाट पाहू लागला. खानावळवाल्याला काही आठवण झाली. तो म्हणाला, साहेब, तुम्ही त्या रामभुवनबद्दल चौकशी केली होती ना? त्या ठिकाणी तुमचे कोणी मित्र राहत होते असं तुम्ही म्हणालात. होय, मी तसं म्हणालो होतो. आता ते घर उन्हाळ्याकरता तात्पुरते भाड्याने घेऊन तेथे काही मंडळी राहत आहेत असं मी तुम्हाला सांगितलं होतं, हे तुम्हाला आठवतं काय? होय, तुम्ही तसं म्हणाला होतात खरं. साहेब, एक मोठी गमतीची गोष्ट आहे, खानावळवाला म्हणाला. आज सकाळीच ती मंडळी घर सोडून निघून गेली. तेथे दूध घालणारा राघो गवळी आज पहाटे येथे चहा प्यायला आला होता. त्यानं मला ते सांगितलं. तो भल्या पहाटे नेहमीप्रमाणे दूध घेऊन गेला तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. राघोला धक्काच बसला, कारण आदल्या दिवशी आपण निघून जाणार आहोत असं ती मंडळी काही बोलली नव्हती. राघोला आपल्या पैशाबद्दल चिंता वाटली, पण नंतर त्याला दाराला चिटकवलेला एक लिफाफा दिसला. त्यात त्याचे पैसे होते. त्याप्रमाणे त्यांनी पाववाल्याचे पैसे तेथे ठेवले होते. राघोनं नंतर सहज खिडकीतून डोकावून बघितलं, ते आपले सर्व सामान घेऊन निघून गेले होते. फार चमत्कारिक माणसं दिसतायत. हो, फारच चमत्कारिक होते, चंद्रवदन म्हणाला. आणि त्याच वेळी खानावळवाल्याची बायको त्याची बॅग घेऊन तेथे आली. चंद्रवदनाने त्या जोडप्याचा निरोप घेतला. आपण रामभुवनला भेट द्यावी असा एक विचार त्याच्या मनात आला. कदाचित त्या ठिकाणी आपल्याला काही पुरावा सापडेल असं वाटलं, पण त्यानं तो विचार लागलीच मनातून काढून टाकला. जगन्नाथ सारखा महापाताळयंत्री माणूस तिथे काही पुरावा राहू देणे अशक्य आहे असं त्याला लागलीच वाटलं होतं. त्यानं कारचा वेग वाढवला आणि तो मुंबईकडे निघाला.
दीनानाथ हा लेखक आणि पत्रकार होता आणि तो चंद्रवदनचा मित्र होता. दीनानाथने नुकतेच पोलीस खात्यावर एक पुस्तक लिहिले होते आणि त्यामुळे चंद्रवदननं त्याला फोन करून आपल्या क्लबमध्ये जेवायला बोलवले होते. चंद्रवदन आपल्या रहस्यकथेची शेवटची प्रकरणं लिहित होता. गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांमुळे त्याची प्रतिभा पुन्हा ताजीतवानी झाली होती. त्या संध्याकाळी दीनानाथची आणि त्याची क्लबमध्ये भेट झाली. आनंदाने भोजन करत असताना चंद्रवदनाने मोठ्या खुबीनं त्याला हव्या असलेल्या विषयाला सुरुवात केली. दीनानाथ, तुम्हाला तुमच्या अलीकडील पुस्तकांवर बरीच मेहनत घ्यावी लागली असेल, नाही का? चंद्रवदनने विचारलं. हो, CID नावाच्या माझ्या पुस्तकासाठी मला बरीच मेहनत घ्यावी लागली, पण येथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्याबाबत माझ्याबरोबर चांगलं सहकार्य केलं हे मान्य केलं पाहिजे. मला वाटेल तिथे जाण्याचं आणि वाटेल ते पाहण्याचं स्वातंत्र्य दिलं. त्यांनी मला काही फोटो पण दिले, त्यामुळे पुस्तकाला चांगला पाठिंबा मिळाला. दीनानाथ म्हणाला. तुम्हाला तेथील बडे अधिकारी भेटले काय? हो, बहुतेक खात्यांच्या प्रमुखांना मी भेटलो. CID खात्यातील अनेक नवी उपखाती सुरू केलेली आहेत. मला वाटतं गुप्तहेर खातं देखील असेल, चंद्रवदनने सहस्वरात विचारलं. ते खातं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या देखरेखीखाली असतं, पण प्रत्येक प्रांतातील पोलिसांना त्यांच्यासाठी एक स्वतंत्र खातं ठेवावं लागतं आणि प्रांतिक खातं मध्यवर्ती म्हणजे सेंट्रलच्या गुप्तहेर खात्याशी संबंध ठेवून काम करतं. पण ते खातं अत्यंत गुप्त स्वरूपाचं असल्यामुळे मला त्याबद्दलची माहिती मिळू शकली नाही. दीनानाथ, तुम्हाला महिपतराव नावाचे अधिकारी भेटले होते काय? नाही, पण तुम्हाला आपला मोहन माहिती आहे ना? मी त्याला भेटायला खोपोली येथे गेलो असताना त्याच्या घराच्या बाजूलाच काही चमत्कारिक भानगड झाली. त्यावेळी महिपतराव तिथे आले होते. तेव्हापासून ते कोणत्या प्रकारचे काम करत असावे आणि प्रत्यक्ष पोलीस खात्याशी त्यांचे कोणते संबंध असावे याबद्दल मी विचार करत आहे. त्या ठिकाणी घडले तरी काय होते? दीनानाथनं कुतूहलाने विचारलं. चंद्रवदनाने दीनानाथचे समाधान होण्यापुरती माहिती सांगितली. ते महिपतराव CID ऑफिसात बसत नाहीत. त्यांचं ऑफिस फ्लोरा फाउंटन जवळ ब्रूस स्ट्रीटवर आहे. मला त्या इमारतीचं नाव आठवत नाही, पण ती इमारत मोठी आहे आणि महिपतरावांचं ऑफिस चौथ्या मजल्यावर आहे. बाहेरच्या खोलीत एक दोन धिप्पाड कारकून आहेत. आतल्या खोलीत महिपतराव काम करतात. पण ते माझ्याबरोबर एकही शब्द बोलले नाहीत. मला वाटतं ते एकदम कठोर अंतःकरणाचे गृहस्थ असावेत. आपला हेतू साधण्यासाठी ते वाटेल ते करतील अशी माझी कल्पना आहे, चंद्रवदन म्हणाला. त्यानंतर त्या दोघांच्या इतर विषयांवर गप्पा गोष्टी झाल्या. चंद्रवदन नंतर दीनानाथ बरोबर एका करमणुकीच्या कार्यक्रमाला गेला. आपले CID खात्याचे जे बोलणे झाले होते त्याचा दीनानाथला विसर पडावा यासाठी चंद्रवदनाने शक्य ती मेहनत घेतली आणि नंतर मध्यरात्रीच्या सुमारास तो आपल्या घरी झोपायला गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्ट आटोपल्यानंतर चंद्रवदनाने आपले कपड्यांचे कपाट तपासले आणि त्याला हवे होते ते मिळाले. त्यानं एक जुना सूट काढून तो अंगावर चढवला. पायात जुने बूट काढून तो बाहेर पडला. तो त्यावेळी एखाद्या सामान्य कारकुनाप्रमाणे दिसत होता. ब्रूस स्ट्रीटवर गेल्यानंतर त्याने महिपतरावांचे ऑफिस असलेली इमारत शोधून काढली. त्या इमारतीला 4 मजले आहेत असं दीनानाथने सांगितलं होतं, त्यामुळे त्याचे काम बरंच सुलभ झाले होते. त्या इमारतीच्या प्रवेशद्वाराच्या आत एका खुर्चीवर पहारेकरी बसला होता. त्यानं लागलीच काय हवं आहे असं चंद्रवदनला विचारलं. महिपतरावांना भेटायचं आहे. त्यांचं ऑफिस चौथ्या मजल्यावर आहे, पण तुम्ही त्यांची मुलाखत आगाऊ ठरवली नसली तर ते तुमची भेट घेणार नाहीत, पहारेकरी म्हणाला. मला त्यांना भेटायचं नाही, त्यांच्या ऑफिसात काम करणाऱ्या एका गृहस्थांना भेटायचं आहे. त्या गृहस्थांच्या मेहुण्यांचा निरोप मला सांगायचा आहे. तर मग समोरच जिना आहे, पहारेकरी म्हणाला. थोडा वेळ थांबला तर लिफ्ट पण खाली येईल. चंद्रवदनाने त्या माणसाचे आभार मानून जिना चढायला सुरुवात केली. तो दुसऱ्या मजल्यावर थांबला. जिन्याच्या बरोबरच एक खेळणी तयार करणाऱ्या कंपनीची पाटी होती. त्या खोलीत 4 मुली गप्पगोष्टी करत होते. त्यावरून कंपनीच्या मालकाला तेथे येण्यास अद्याप बराच वेळ असावा असं चंद्रवदनने अनुमान केलं. तो त्या ऑफिसात शिरला. काही वेळानं त्या चौघींपैकी एक उठून त्याच्याजवळ आली आणि विचारलं, काय पाहिजे तुम्हाला? माझा आणि माझ्या भावाचा एक बाहुल्या बनवण्याचा कारखाना आहे. त्या संबंधित मला तुमच्या मालकाला भेटायचं आहे. घनश्याम शेटजींची भेट घेण्यासाठी आधी त्यांच्याशी पत्रव्यवहार करावा लागेल, ती तरुणी कपाळावर आठ्या चढवत म्हणाली. तर मग बाईसाहेब, मला तुम्ही त्यांचा पूर्ण पत्ता द्याल काय? तुम्हाला मी बराच त्रास देत आहे याबद्दल क्षमा करा, चंद्रवदनाने सांगितले. तिनं नाखुशीनं त्याला पत्ता सांगायला सुरुवात केली. तिच्या मैत्रिणी तिच्याबरोबर गप्पा मारण्यासाठी वाट बघत होत्या. ताईसाहेब, माझ्याकडे पत्ता लिहून घेण्यासाठी कागद नाही. तुम्ही तुमच्या कंपनीचा छापील पत्ता असलेला एखादा कागद दिला तर बरं होईल. त्या तरुणीनं रागानं एक कागद काढून त्याच्या अंगावर भिरकावला आणि नंतर ती त्याच्याकडे पाठ फिरवून आपल्या मैत्रिणीकडे वळली. चंद्रवदनाने त्या कागदावरील पत्ता बघितला आणि जिना उतरून खाली गेला. रावसाहेब, तुमचं काम झालं काय? त्या पहारेकऱ्याने सहज विचारलं. हो, त्या गृहस्थांना मेवणा माझ्याच ऑफिसात काम करतो आणि मी या बाजूला येणार होतो म्हणून त्यानं माझ्याबरोबर निरोप दिला. घ्या सिगरेट घ्या, चंद्रवदन म्हणाला. पहारेकऱ्यानं सिगरेट घेतली. ती चंद्रवदनाने खिशातील काड्यापेटी काढून पेटवून दिली. मला त्या माणसाला पुन्हा फोन करावा लागेल, चंद्रवदन म्हणाला. मला त्यानं सांगितलेला टेलिफोन नंबर मी लिहून घेतलाय. अरे च्या, तो कागद गेला कुठे? त्याचा नंबर 333 21 असाच आहे ना? हा, थांबा, माझ्याजवळ नंबर आहे, तो पारेकरी पाठीमागच्या छोट्या खोलीत जात म्हणाला. नाही साहेब, तुम्ही म्हणाला तो नंबर दुसऱ्या मजल्यावरील घनश्याम शेटजींचा आहे. तो म्हणाला. तुम्हाला हवा असलेला नंबर 333 86 असा आहे.
चंद्रवदनाने त्या पहारेकऱ्याचे आभार मानून त्या इमारतीतून बाहेर पडला. केवळ महिपतरावांचा टेलिफोन नंबर डिरेक्टरीत नव्हता. त्यानं तो टेलिफोन नंबर टिपून घेतला आणि घरी आल्यानंतर पुढे काय करायचं याचा विचार करू लागला. अंधार पडेपर्यंत काही हालचाल करणे शक्य नसल्यामुळे त्यानं कादंबरी लिहायला सुरुवात केली. आता लेखनाला दुय्यम स्थान प्राप्त झाले होते. रात्री 12 वाजता चंद्रवदन काळापहाड बनून बाहेर पडला. त्यानं आपल्या दुसऱ्या गॅरेजमधील मोटर बाहेर काढली. बाबाजी ताडदेव येथे राहत होता आणि आपल्याच इमारतीत एक पोलीस इन्स्पेक्टर राहायला आला आहे असं तो एकदा सहज चंद्रवदनला म्हणाला होता. आता त्याच इन्स्पेक्टरच्या जागेला भेट देण्यासाठी काळापहाड बाहेर पडला होता. मुक्कामावर पोहोचल्यानंतर काळापहाडनं आपली कार काही अंतरावर उभी केली. नंतर तो खाली उतरून त्या घराच्या मागील दारी गेला आणि त्यानं हवे असलेले मागील दार काही क्षणात उघडले. त्या जागेत प्रवेश करताच त्याला इन्स्पेक्टरच्या घोरण्याचा आवाज ऐकू आला. तो इन्स्पेक्टर तिथे सपत्नीक राहत होता आणि त्याला एक 4 वर्षाचा लहान मुलगा होता असं बाबाजीने त्याला सांगितलं होतं. दोन्ही बाजूला प्रत्येकी 2 अशी दारं होती. त्यापैकी डावीकडचे दार उघडे होते. एक न्हाणी घर होतं. काळापहाडनं आपला छोटा टॉर्च पेटवला आणि तो हळूहळू जेथून घोरण्याचा आवाज येत होता त्या दाराकडे सरकला. अतिशय सावधगिरीने त्यानं ते दार उघडलं. ती खोली पुढच्या भागात येत असल्यामुळे तेथल्या एका खिडकीतून रस्त्यावरील दिव्याचा थोडा प्रकाश आत पडत होता. उन्हाळा असल्यामुळे तेथील खिडकी उघडी ठेवण्यात आली होती. खिडकीला जाळी होती आणि खिडकीवर पातळ पडदाही होता. तो पडदा वाऱ्यानं हळूहळू हलत होता. 2 खाटा एकमेकांना जोडून ठेवल्या होत्या व त्यावर इन्स्पेक्टर आणि त्याची पत्नी आपल्या लहानग्याला मध्ये ठेवून गाढ झोपले होते. पण त्या खाटेच्या समोरच्या खुर्चीवर काळापहाडला जे पाहिजे होतं ते ठेवलं होतं. त्या खुर्चीवर इन्स्पेक्टरचा युनिफॉर्म होता. काळापहाडनं तो हळूच उचलला आणि तिथून बाहेर पडला. इन्स्पेक्टर घोरत होता. त्याच्या बायकोला आणि छकुलेलाही गाढ झोप लागली होती.